कुरुंदवाड शिक्षण प्रसारक मंडळ संचलित सैनिकी पॅटर्न निवासी शाळेची अद्ययावत इमारतीच्या बांधकामास सुरुवात झाली असल्याची माहिती संस्थेचे नियामक मंडळाचे चेअरमन प्राध्यापक शरद पराडकर, सचिव सौ सीमा जमदग्नी यांनी पत्रकार बैठकीत बोलताना दिली. यावेळी अधिक माहिती देताना ते म्हणाले की सैनिकी पॅटर्न निवासी शाळेच्या इमारतीचं भूमिपूजन नुकतंच नृसिंहवाडीच्या वासुदेव मंगल कार्यालयाचे संचालक दिगंबर पुजारी यांच्या हस्ते झालं. शिक्षण प्रसारक मंडळ ही कोल्हापूर जिल्ह्यातील नामांकित शिक्षण संस्था म्हणून सर्वांना परिचित आहे. संस्थेच्या सीताबाई पटवर्धन हायस्कूलला 99 वर्षाची वैभवशाली परंपरा आहे. या ठिकाणी बालवाडी ते दहावीपर्यंतच्या शिक्षणाची सुविधा उपलब्ध असून सुमारे 9 शाळा अत्यंत चांगल्या पद्धतीने चालवल्या जातात. संस्थेने 2010 साली स्वयं अर्थतत्वावर शिरोळ तालुक्यातील पहिली सैनिकी पॅटर्न निवासी शाळा सुरू केली आहे. या शाळेस ISO मानांकन प्राप्त झालं असून या ठिकाणी गुरुकुल पद्धतीची आदर्श शिक्षण प्रणाली कार्यरत आहे. सध्या या शाळेत महाराष्ट्र राज्याच्या 16 जिल्ह्यातील 640 विद्यार्थी मराठी व सेमी इंग्रजी माध्यमातून शिक्षण घेत आहेत. सैनिकी पॅटर्न निवासी शाळेतील विद्यार्थी हे कर्तृत्व संपन्न, देशाभिमानी व आत्मनिर्भर बनावे यासाठी संस्था प्रगतिशील असून संस्थेच्या या महत्त्वाकांक्षी प्रकल्पासाठी दानशूर व्यक्ती व संस्थांनी अर्थसहाय्य करावं असं आवाहन प्राध्यापक पराडकर, सौ जमदग्नी यांनी केलं. यावेळी संस्थेचे अध्यक्ष अवधूत पुजारी, उपाध्यक्ष तातोबा शहापुरे, ॲडव्होकेट अनिल भुजुगडे, संचालक रविकिरण गायकवाड, राहुल पागे, सुरेश शेट्टी, श्रद्धा कुलकर्णी आदी पदाधिकारी उपस्थित होते. Marathi S न्यूजसाठी कुरुंदवाडहून संदीप अडसूळ.